देऊळ त्यानं पाहिलं, राऊळ देऊळ त्यानं पाहिलं. गेला बघा निघून, गेला बघा निघून, सावित्री जाव बघा रावळाला व, सावित्री जाव बघा रावळाला व. सावित्रीच्या रावळाला, सावित्रीच्या रावळाला, पाला निव बघा पाचोळा व, पाला निव बघा पाचोळा व. तर त्या टायमाला
ज्यावेळी विका असणारा अश्वपती राजा निघून गेला मंदिर मालाला, सावित्रीच्या रावाला निघून गेला, बघतोय तर पाला पाचोळा. अरे बाबा, पडलेला त्या देवीच्या भोवताने त्या जागी आला.
नेत्रानं राजानं पाहिलं, मनाचा विचार केला, ह्यो पाला पाचोळा पाहिजे आपण झाडून लोटून काढायला त्यावेळेला.
देवीच्या भोवताने स्वच्छता पाहिजे करायला, म्हणून करता खराटा तयार केला, पाला पाचोळा लागला होता भिकाचा लोटायला.
अरे झाड लोट लागला करायला, रावळामध्ये लागला सेवा करायला. मंदिर त्यानं साफसफाई केली त्या टायमाला.
सर्व सारे राऊळ देऊळ त्यानं साफसफाई केली, निघून गेला विहिरी भारवला. अरे बाबा, आंघोळ चवळे लागला होता भिकाचा करायला.
जसा आंघोळ सवळ केला आणि वंदळीतून पाणी आणून त्या देवीला लागला घालायला त्यावेळेला.
अरे बाबा, खांद्यावरला पंजाचा पिळा त्याने पाण्यामध्ये बुडवला, होता जसा वरला त्यानं हातामध्ये धरला, निघून आला रावळा देवळाला, पंजाचा पिळा देवीच्या शिरा माथ्यावर पिळायला.
देवीला लागला न्हाऊ घालायला त्या जाग्याला, फुलपुष्प लागला तोडायला, देवीला लागला व्हायला त्यावेळेला.
देवीची पूजा अर्चा केली, फुलपत्री घातली, देवीला दोन्ही हात जोडले, दोन्ही नेत्र झाकले, देवीला शरण आला होता जायाला त्या जाग्याला.
नीतीचा नेम चालू झाला वनाच्या ठायाला, अश्वपती राजाचा त्या ठिकाण्याला.
अश्वपती राजाने तपचार्य केलं त्या देवीच्या रावळाला आणि देवीला शरण जायाला देवीला लागला होता बोलायला. पुत्र नाही माझ्या पोटाला, धनी नाही माझ्या उशाला, तवा सकाळी जन्मावं संध्याकाळी मरावं, संध्याकाळी जन्मावं आणि सकाळी मरावे, पण ध्याईचा डाग निघून जावावा त्या जाग्याला.
संत संग तुझा घडला बिरुदेवा रे, तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला बिरुदेवा रे, तुझ्यावर जीव जडला. संग तुझा घडला खंडेराया रे, तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला गडखाना रे, तुझ्यावर जीव जडला. सत्याचा न्याय तुझ्या दरबारा, असत्याला नाही देवा थारा. अन्याय पायाखाली गाडला बिरुदेवा रे, तुझ्यावर जीव जडला. संग तुझा घडला जीव जडला. संत संग तुझा घडला रे, तुझ्यावर जीव जडला. साजिरे सुंदर रूप मनोहर, पाहता नयनी सुख भरपूर. ध्यास आता तुझा वाढला बिरुदेवा रे, तुझ्यावर जीव जडला.
सत्संग तुझा घडला देवा रे, तुझ्यावर जीव जडला. सत्संग तुझा घडला रे, तुझ्यावर जीव जडला. सुखात ठेव देवा माझी काया, रात्र न दिन तुझे गुणगान गाया. छंद माझा जाऊ दे करला देवा रे, तुझ्यावर जीव जडला. वाशी म्हणाला अवघड खान, शाहीर युवराज करतो कवन. प्रासाला मी प्रास जोडला देवा रे, तुझ्यावर जीव जडला. भगवंताच्या संगतीत आणि देवाच्या भक्तीत नेहमी असावं.
म्हणून
म्हणून या राजानं खराटा घेतला, देवाचं राऊळ देऊळ लोटलं त्यावेळेला.
देवीची सेवा अर्चा केली, देवीला फुलपत्री घातली त्या जागेला.
म्हणून करता लागला होता देवाची सेवा करायला त्या ठिकाण्याला.
ज्यावेळी देवीची पूजा अर्चा केली आणि देवीच्या रावळाला तपचार्य लागला करायला. पुत्र पाहिजे माझ्या पोटाला, धनी पाहिजे माझ्या वंशाला, ज्याळीचा डाग माझ्या निघून गेला पाहिजे त्या जागेला.
जसं लागला होता तप धरायला, धरलेला तप लागलं होता आगळ व्हायला त्यावेळेला.
दिवसामागे दिवस लागले सरायला, महिन्या मागे महिने लागले भरायला, वर्षा मागे वर्ष लागली होती लुटायला त्या जागेला.
12 वर्ष झाली राजाच्या तपाला त्या ठिकाण्याला.
अरे बाबा, ते बागडे झाला मांडोळा खंडाला, पण त्याचा धक्का बसला वर इंद्र सबळा त्या कैलासपणाचा गिरीला.
आणि काय लागलं होतं व्हायला त्यावेळेला?
अरे बाबा, त्या भोळ्या शंकर देवाची लाखाची मोर लाखाची तोड बंद पडली त्यावर इंद्र सभेला.
अरे खेळ लागला भोळ्या देवाचा चुकाला, काय करणार त्या भोळ्या देवा शंकराला, कशाच्या कारण लागले आपली घडामोड चुकायला त्यावेळेला.
म्हणून करता देवानी पार्वती बोलती एकमेकाला, पार्वती बोलती देवाला, देवा कशाच्या कारण काय रे बाबा लागले हे घडायला त्या जागेला.
भोळ्या माझ्या या देवाला वे, भोळ्या माझ्या या देवाला वे, शिव माझ्या या शंभूला वे, शिव माझ्या या शंभूला वे. कळंबे बघाया गावाचा वे, कळंबा बघाया गावाचा वे, शिवराजा या कोळीचा वे, शिवराजा या कोळीचा वे. शिवराजा या नावाचा वे, शिवराजा या नावाचा वे, भक्त माझ्या या देवाचा वे, आवडला या खानाचा वे. मित्र माझ्या या संघाचा वे, मित्र माझ्या या संघाचा वे, देवाया या ववीला वे, भगवानाच्या या ववीला वे. देवाय ब्रह्मांड वे, भक्ती केली या देवाला वे, माझ्या मंडळाच्या वतीनं वे, आभार मी मानले वे. सोडू नको तू ढोलाची झुल रे, ताला सुरात माझ्याची ढोल रे, चलावो ना नैनोसी बाण रे, जान लेलो ना जान रे. धरल्याला तप झाला लागलं, वर इंद्र सभेला कोड लागलं पळायला त्यावेळेला.
देव बीडी पार्वती मुलगी एकमेकाला काय का झाले मान्यवाला पाहिजे जाऊन का बघायला.
म्हणून करता दोन देवांचा विचार चालला, त्यांनी नंदीला हाक मारली त्यावेळेला.
आणि देवा भोळ्या शंकर राजाने का नंदीवर स्वार झाला, गेलं पाहिजे मान्यवाचा खंडाला.
म्हणून करता नंदीचा साज नंदीला केला, पंचघाटीचा चा नंदीच्या गळ्यात बांधला त्या टायमाला.
देवनंदीवरती स्वार झाला आणि नंदीची उडान केली. अरे हिंडत आणि फिरत विकास पाचा शोध लावत निघून गेला खाल मानव खंडाला, त्यामधल्या तीन विकास तळाला.
जसं या खाल मान्य खंडाला मधल्या तळाला किरदार झाडीला टिंग्या वनाला त्यावेळेला.
आणि जसा काही निघून गेला अमेरिका त्या टिंग्या वनाला आणि त्या सावित्रीच्या रावाला काळ्या डुईच लागलं होतं तप धरल्या दिसायला.
जसं काय लागलं होतं दिसायला, मनाचा विचार भोळ्या देवानं केला त्यावेळेला.
आणि देवाने रेखा नंदी तिथे घैपागैप केला आणि देव वाट लागला चालायला. अरे बाबा म्या गेला त्या सावित्रीच्या रावळाला ब्राह्मण रूप धरून त्या जागे आला.
कंकझोळी लावली काकला, इपटी पट्टा वडला अंगाला, रुद्राक्षाच्या माळा घातल्या गळ्याला त्या जाग्याला.
आणि असणारा भोळा शंकर देव त्या जागे आला.
आज बऱ्याच वर्षानं कळंबा गावामध्ये खंडोबाच्या लग्न सोहळ्यानिमित्तानं मला वाटतं तिसरी चौथी वेळा असला आपली कार्यक्रमाची, आणि कार्यक्रम रोज चालूच आहेत. आणि उद्या खासदारकीची इलेक्शन आहे. मग कळंबा असू दे, कोल्हापूर असू दे, नाहीतर आपलं वाशी गाव असू दे, गावचा पुढारी झाला की
जोड भागात नसतो या.
काय म्हणायचं की रस्ता कशावर?
झाला कागदावर.
आणि सगळे आश्वासनं द्यायची. आज इथे गर्दी कमी आहे, दरवर्षी गर्दी असते, कारण आज धाब्यावर जेवण आहे. मावशी, हो मावशी, तुम्हाला एक माहिती आहे. इकडे ऐका मी काय काय सांगतो बरं का? म्हणून काय म्हणलेलं आहे, माझं बोलणं खरं का खोट ठरतय रे, काय करावं दादा टेकूर फिरतय रे.
हा माझं बोलणं खरं का खोटं ठरतंय रे, काय करावं दादा टेकुर फिरतंय रे.
पुढारी पुढार पण नुसतं वायदानी आश्वासन. गावचा पुढारी झाला की
नुसतं रुबाबामध्ये जगायचं, पांढरे कपडे अंगावर घालायचे, चार चौघ कार्यकर्ते जोडीला
आणि आश्वासनावर आश्वासन द्यायचं. ह्यो रस्ता
झाला की गतीर झाले सगळे नुसतं पैसा भाकरांच्या खिशात.
कागदावर, पैसा पुढाऱ्यांच्या खिशात, स्वार्थानं आपली झोळी भरतय रे.
हा,
काय करावं
काय करावं दादा टकुर फिरतय रे. का खोट ठरतय रे. काय करावं दादा टकुर फिरतय रे.
अहो गाव गावाला उरुस जत्रा आणि वर्गणीला पुढ पुढारी सतरा. गावचा उरुस आला, जत्रा आला की
सीझन चालूच आहे, प्रत्येक गावाला उरूस आणि जत्रा चालू आहे, पण आधी 15 दिवस कार्यकर्त्यांची जोडणं असते या.
हा,
एक पासबुक छापायचं
दोघं चौघ दोघं चौघ कार्यकर्ता संगतीला घ्यायचं,
घ्यायचं आणि प्रत्येकाच्या घरात जायचं, 50-100 रुपये द्यायचे, ऐकत नाही त्याच्याकडनं
500-500 रुपये मागायचे.
1000-500 गोळा करायचं. गावकऱ्यांचा पैसा सगळा जमा झाला की त्यांच्या इतका सावकार भागात कोण असतो या. मग काय करायचं?
पैसे गोळा करायचे आणि धनगर सारखा काही भक्ती मार्गाचा कार्यक्रम ठेवायचा नाही, समाज आणायचा समाज.
नाही. हा
म्हणून काय म्हणलं आहे, अहो पण लावलाय पैशाला कातरा आणि तमाशाला पुढे म्हातारा बोतरा. हे तमाशापुरतं मर्यादित नाही.
हा,
जेव्हा खायचं म्हटलं तरी मी म्हातारा कुठल्या कडेला.
चावत का नसेना पण मोरे यायचं,
मग तुझ्यासारखा म्हणतोय, हे मामा तोंडात दात नाहीत आणि मटण खायला आलायस होय, चावतंय काय?
गोळून गोळून दोन फोडं खायचे आणि दोन असली मग होत राहा.
आणि म्हणतोय तो मागे बी जाईना आणि पुढे बी येईना, गर्दीमध्ये घुसतोय रे.
हा,
काय करावं
काय करावं दादा टकुर फिरतय रे.
काय करावं दादा टकुर फिरतय रे. अहो गाव गावाला डॉक्टर लय आणि रोग्याची पारख एकाला नाही.
प्रत्येक गावाला प्रत्येक तिकटीवर एक बोर्ड असतो या,
प्रत्येक गल्लो गल्लीला
बोर्ड असतो या, MBBS आणि पुढे लिहिलेला असतो डॉक्टर.
कसा दवाखाना सुरू आहे.
हा
आता MBBS आणि दवाखाना सुरू आहे म्हणजे माणसाने वाटते खरंच MBBS झालाय का?
हा
पण तिथे तर कळंब्याला पाचगावला म्हशीला यायचा, म्हशी बघत बघत शाळा शिकलेला MBBS असा.
हा,
मग जायचं, आला पेशंट की त्याला म्हणायचं झोपा. ती उभ्यानं काय तपासून, हा झोपा, माझ्याकडे बघा, डोळ वाचवा, जीभ बाहेर काढा, श्वास घ्या, श्वास सोडा, असं तसं सगळं सांगतोय.
बेडवर आले की पहिल्यांदा खूप म्हणायचे, मग तपासलं काय?
मग शेवटला म्हणतोय तुला काय झालं? मग ते म्हणते मग त्यांना काय रामदेव बाबाचं योगासन घ्यायला होतो बाबा. हे झालं माणसाच्या डॉक्टरांचं.
आता जनावरांचे डॉक्टर काय करते?
आपल्या इकडं कळंब्याला पाचगावला गाई म्हशी जास्त आहेत, शेतकरी वर्ग आहे. आणि जर तुम्ही कधी जनावरांच्या दवाखान्यात गेला तर तिथली गंमत वेगळी असते बरं का. तिथे एक रजिस्टर असते भलं लांबडच्या लांबडं. आता आपल्या मसरांची काय नावं नसतात, आता पळतेली असली तर तिला नाव असतंय बरं.
आणि त्यावर
ए बाबा हात लागतोय आता काय करायचं कार्यक्रमाच्या बघा. आणि जर ते जनावर आजारी पडलं तर त्या रजिस्टरवर मालकाचं नाव लिहितात,
पुढे मालकाचं नाव आणि पुढे
त्या आजाराचं नाव, असं दोन कॉलम असतात. बघता बघता मी सहज गेलो आणि आमच्या बाबासाहेब डॉक्टरच्या दारात त्या पुढ्यातलं मी रजिस्टर घेतलं आणि बघितलं तर तिथं पेशंटचं नाव लिहिलं होतं शामराव पाटील आणि आजाराचं नाव लिहिलं होतं गाव जायत नाही.
आणि पुढे म्हणजे पहिले काय
अशी गंमत आहे ही जनावर दवाखान्यातली. पण ह्या डॉक्टरला बिला 10 रुपये जरी कमी घे म्हटलं, बिलापायी डॉक्टर कसाही नसतोय रे, काय करावं दादा टकुर फिरतय रे.
कधी जमणार नाही.
तर त्या टायमाला
आणि विचार मनाचा केला, देव निघून गेला त्या सावित्री त्या रावळाला आणि लागला होता अमेरिकात बोलायला त्या फार प्रेमिकाला.
अरे अरे बाबा कशाच्या कारणात तप धरलायसा सांगा लवकर मला त्या ठिकाण्याला.
त्यावेळी अश्वपती राजा लागला बोलायला, अरे बाबा पुत्र नाही पोटाला आणि धनी नाही वंशाला, म्हणून करता तप धरलंय मी त्या सावित्रीच्या रावळाला. तेव्हा सांगतो ऐकून घ्या देवा, सकाळी जन्मून दे संध्याकाळी मरून दे, संध्याकाळी जन्मले तर सकाळी मरू दे, पण माझ्या ध्याईचा डाग निघून जाऊ दे त्या जाग्याला.
वांजपणाचा डाग लागला माझ्या ध्याईला, वाईट लागले माझ्या जीवाला वाटायला. एवढं म्हणल्यानंतर लागला होता देव काय बोलाय त्या टायमाला.
अरे राजाने दिली बाई धन आणि दौलत, धन आणि मळक देत नाही माझ्या राजाला. एवढे राजा अजून काही करायचं मला, गाव लागलंय नाव मला ठेवायला, तोंड माझं कोण बघेना झालंय त्या जाग्याला.
बोलायला लागला या बघा लागला, सांगायला लागला या बघा लागला, डाग माझा जाऊ दे या बघा जाऊ दे, डाग माझा जाऊ दे या बघा जाऊ दे.
या नावचा या बघा गावचा,
रोहित या नावाचा,
या बघा नावचा,
भगत माझ्या देवाचा,
या बघा देवाचा,
रायाचा या बघा रायाचा. देवाच्या वरीला या बघा वरीला, भगवानाच्या वरीला
या बघा वरीला,
देवा भयमान
या बघा प्रेमाने,
गेली देवाला
या बघा देवाला. मंडळाच्या वतीने या बघा वतीने, आले मानले बघा मानले.
खुर्ची घेऊन येते. खुर्ची घेऊन ये. सोन्याची कांबळ या बघा कांबळ, कर देवा सांभाळ या बघा सांभाळ. देवाला लागला होता राजा बोलायला, निपुत्रिकपणाचा डाग पाहिजे माझ्या ध्याईचा जायाला त्या जाग्याला.
देवाने बोला ऐकून घेतले, देव लागला बोलायला, अरे बाबा सांगतो ऐकून घ्या आजच्या दिवसाला.
काय झाला होता सांगायला त्यावेळेला?
अरे बाबा तुला का सुंदर कन्या दिन तुझ्या पोटाला, सतीपतीव्रता राहणारी, तिने काळ गाजवणारी आणि बापाचे नाव रे बाबा राखणारी त्या जाग्याला.
असा लागला होता देवचन द्यायला त्या अश्वपती राजाला त्या जाग्याला.
देवाने आशीर्वाद दिला, उभी तिची पुडी देवाने त्या राजाच्या हातावर ठेवली. आशीर्वाद दिला आणि वाट लागला चालाय, पण राजा बोलतोय त्या देवाला, त्या फार प्रेमिकाला.
काय लागला होता विचारायला त्या ठिकाण्याला?
अरे अरे देवा, ही पुडी दिली मला, पण या पुडीचं काही करावं सांगितलं नाही मी.